रिटायरमेंट अर्थात निवृत्तीचा काळ हा आनंददायी असतो. यामध्ये अनेक जण आपला आवडता छंद पूर्ण करतात. मात्र पुण्यातील जोशी दाम्पत्य याला अपवाद ठरतायत. या दाम्पत्याने निवृत्तीनंतरही व्यवसाय करण्याचा निर्णय घेतला आणि तो सत्यातही उतरवला. वर्षा विश्वास जोशी आणि विश्वास हरी जोशी असं या दाम्पत्याचं नाव. पुण्यातील भोर तालुक्यातील रावडी येथील ते रहिवासी आहेत. या जोडप्याने घरगुती देशी गुलाबापासून जोशी फूड्स या नावाने गुलकंद निर्मिती उद्योग सुरू केला. यानंतर मागील गेल्या अनेक वर्षांपासून ते गुलकंद विक्रीचा व्यवसाय करतायत. आपल्या घराजवळील क्षेत्रात देशी गुलाब फुलवून त्यातून उच्च प्रतीचे गुलकंद बनवत जोशी दाम्पत्य उतारवयात उद्योजक बनलेत. पुण्याच्या आयुर्वेद रसशाळेत जाऊन तेथील अधिकाऱ्यांकडून माहिती घेऊन कोरोना काळात हा व्यवसाय सुरू केल्याची माहिती जोशी दाम्पत्यांनी दिली आहे.
आम्ही ह्या कोरोना काळामध्ये गुलकंदाचा व्यवसाय सुरू केला. सहज म्हणून एक प्लॉट डेव्हलप झालेला होता, करून घेतला आणि त्याच्यामध्ये एक 10 गुंठ्याच्या ह्याच्यामध्ये गुलाबाची झाडं, आंब्याची झाडं अशी लावली आणि जशी फुलं यायला लागली, नेमका फुलं यायचा हे सुरू झाला आणि कोरोना सुरू झाला. त्यामुळे काय करायचा प्रश्न पडला. हळूहळू मग त्याचा गुलकंद करायला आम्ही सुरुवात केली. ट्रायल आणि एरर मेथड प्रयोग करत गेलो. <clears throat> साखरेचं प्रमाण ठरवत गेलो, त्याची टेस्ट करत गेलो. टेस्ट करायला मार्केट बाहेर नव्हतं, त्यामुळे आमची आम्ही टेस्ट करत गेलो आणि एक विशिष्ट प्रमाणावर ह्याच्यावर आलो. असं करत असताना एक आमची करमणूक होत गेली, नवीन उत्पादन सुरू झालं आणि एक कुटुंबाला छोटासा शेतीवर आधारित घरगुती व्यवसाय सुरू झाला. आता आमची सगळी फॅमिली यामध्ये, 2 मुलं, सुना, आम्ही दोघं, आमचे बंधू आले, तेही पुण्यात जरा हातभार लावतात. तिथे नेऊन आम्ही ठेवलेला असतो गुलकंद, कुणी येतं घेऊन जातं, तेही मदत करतात. बहीण आहे ती मदत करते. आणि ह्या सगळा व्यवसाय करत असताना साधारणपणे आमचे घरगुती कष्ट आहेत सगळे, अजून कुठला मजूर आम्ही सहसा लावत नाही, त्यामुळे खर्चाची बचत होते. या नाही त्या रूपाने आम्हाला मजुरी मिळते असं समजलं तरी चालेल. आणि वार्षिक एक लाख 1.5 लाखाचं उत्पन्न, बाकीचे जे काही खर्च आहेत, खत, पाणी, फवारणी किंवा अन्य मशागतीचे, ते सोडून एक लाख 1.5 लाख रुपयाचं उत्पन्न आम्हाला मिळतं. हे उत्पन्न मिळत असताना आम्ही रोज फिरायला जातो दोघंजणं आणि येताना ती फुलं काढून आणायची, त्याची स्वच्छता करायची, पाकळ्या काढून द्यायचं, चाळून द्यायचं, स्वच्छ करून द्यायचं आणि मग पॅकिंग करायचं. मग ते चौघंजणं मिळून ते पॅकिंग टर्नवाईज करत असतात. यामध्ये फिरणं आणि दैनंदिन व्यायाम. बरं, निसर्गामध्ये आपण वावरलो की नकळत मन प्रसन्न होतं. त्यात ती फुलं आहेत, ती नैसर्गिक आहेत आणि हे सगळं करत असताना अतिशय आनंददायक असं ते 1-2 तासाचं आमचं वातावरण असतं. घरी आल्यावरही तो उद्योग असतो. या सगळ्या ह्याच्यातून आम्ही छोटासा घरगुती व्यवसाय सुरू केला आहे. आज त्याची खूप ठिकाणी प्रसिद्धी झाली आणि माउथ पब्लिसिटी ज्याला आपण म्हणू की एकाने खाल्ला, दुसऱ्याला सांगितला, तिसऱ्याला सांगितला, असं करून आमच्याकडे ऑर्डर जास्त येतात. अजून आम्ही जोशी फूड्स म्हणून लायसन्स काढलेला आहे. हे सगळं करत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तरुणांना प्रेरणा मिळत चालली आहे की काहीतरी आपण जर शेतावर आधारित काही उद्योग करायचं म्हटलं तर हे करू शकतो. कारण ज्यांनी ज्यांनी हे सगळं पाहिलं, जाणून घेतलं ते खूप खुश झाले. याला काही वयाचं बंधन नाही. आता आम्ही ज्येष्ठ नागरिक आहोत दोघंजणं आणि आम्ही फुलं काढायला जातो. कोणी पाहुणे आले तर तेही आमच्याबरोबर फुलं काढायला येतात आणि त्यामुळे व्यायाम होतो, फुलं काढणं होतं, थोडंसं श्रम केल्यासारखं समाधान मिळतं, काही मिळाल्याचा आनंद मिळतो आणि तरुणांना त्याची प्रेरणा सहज मिळू शकते. अतिशय चांगल्या वातावरणामध्ये दिवस आमचा चांगला जातो. उतार वयात काही ना काहीतरी सोशली युजफुल प्रॉडक्ट आम्ही तयार करतो.